भवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. अहो ते गुलामीच्या काळात एक कुस्वादिनी कडकली, तिच्या कुशीतून शिवराय नामक झंझावात जन्मले आणि छत्रपती होऊन स्वराज्याचे पालनहार झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. म्हणून तर म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर. आठवण येते मनामनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानी ते जगले माणुसकीवर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. मित्रांनो, आज आहे एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती. त्या निमित्ताने आमच्या विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दिव्यानीने सुंदर असं Speech दिलेलं आहे. ते Speech ऐकण्यासाठी आता आपण जाऊया आमच्या शाळेत. चला तर मग मित्रांनो.
मी दिव्यानी हरीश पाटील, इयत्ता नववीची विद्यार्थिनी. माझ्या आजच्या वक्तृत्वाचा विषय आहे हिंदवी स्वराज्याचे तोरण बांधणारा एक आदर्श राजा. प्रतीप चंद्र लेखेव वरधिष्णु विश्ववंदिता शहा सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. मुजरा शिवाजी राजांना, अहो मुजरा शिवाजी राजांना तर रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही का शौर्याला तोड नाही, वतंगाय सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज म्हणजे सह्याद्री, ज्याला शिव शंभूचा अभिमान मान, महाराष्ट्राच्या देवघरात ज्याचे पहिले स्थान, जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचे वसंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्य निर्मित स्वप्न देखणं उद्यास आलं तर राजमाता वीरमाता जिजाऊ साहेब. पर मुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मित स्वप्न बघणारे स्वराज्य संकल्पक शहाजी राजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते छत्रपती शिवाजी राजे भोसले. पित्याने निर्माण केलेले स्वराज्य फक्त रक्षणच केले नाही तर पित्याने निर्माण केलेले स्वराज्य दहा पटीने वाढवलं, ते छत्रपती संभाजीराजे भोसले. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. सोळाव्या शतकात आजच्या दिवशी त्याची तारा चमकला, शिवनेरीवर तोफांचा गडगडा झाला, शहनाई चौघडा वाजू लागल्या. एका साईड राजाकडे कोपऱ्यात दुमदुमली, अरे माझा राज जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, माझा राज जन्मला, माझा शिवबा जन्मला. इतिहास घडवणारा आधी आता जन्मला नव्हता म्हणून झुकावे लागले त्या हिमालयाला, कारण पुसतो आम्ही शिवरायांना. सहन होणार नाही स्वराज्याचे फरे, सहन होणार नाही स्वराज्याचे फरे, जातीवंत विद्या धकत आमच्या साहेब, कारण विसरणार नाही आम्ही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. अहो शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआप अरे तिथं पडती पावलं आमची तर इतिहासाचा वाटा, मोडणार तर नाही पण झुकणार सुद्धा नाही मराठा. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. अहो ते गुलामीच्या काळात एक कुसरणी कडकली, तिच्या कुशीतून शिवराय नामक झंझावात जन्मले आणि छत्रपती होऊन स्वराज्याचे पालनहार झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते, शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते, म्हणून तर म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही, नाव तुमचे मिटणार नाही. अशा वीर मातेने घडवलेला पुत्र कसा असेल हो, कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसा असेल त्याचे राज्य आणि कसे असेल ते स्वराज्य. शिवछत्रपती म्हणजे काय? शिवछत्रपती म्हणजे मावळातील मेल, शिवछत्रपती म्हणजे मनगटातील बळ, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातील धैर्य, शिवछत्रपती म्हणजे त्या सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून एक विचार. अठरा पगड जातीतील मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी, संताजी, जिवाजी अशा असंख्य मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. विजेसारखी तलवार चालून गेला, नीळ छातीने अख्खं हिंदुस्थानाला हरून गेला, मुठभर मावळ्यांच्या साथीने लाखो सैन्यांशी लढून गेला. असा एक माझा शिवबा घडून गेला, असा एक माझा शिवबा घडून गेला. पासष्ट किलोची तलवार वागतो त्याचं नाव येसाजी, दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी, आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्यात नेऊन होतो त्याचं नाव संताजी, शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचे मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी, घना वाघाला सामोरे जातो आणि उभा फाडतो त्याचं नाव छत्रपती संभाजी, आणि या सगळ्यांना एकत्रित घेऊन सुवर्णाचे तोरण बांधतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी, त्याचं नाव छत्रपती शिवाजी. शिवराय सांगायला फार सोपं आहे तो, शिवराय सांगायला फार सोपं आहेत, शिवराय ऐकायलाही फार सोपं आहेत, शिवरायांचा जयघोष करणेही फार सोपं आहे, पण शिवरायांना अंगीकरण करणे मात्र अवघड आहे. आणि शिवरायांना जगात आणेल त्या जगावर राज्य करेल हे मात्र नक्की आहे. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचार सह्याद्रीला माझा राजा कसा होता, माझा शिवबा कसा होता. माझ्या मित्रांनो, आज तब्बल साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली तरी या महाराष्ट्राच्या मातीला शिवरायांची गरज पडते. ही तर मोठी शोकांतिका आहे ना. अहो असं वाटतं भोलापाट उठावं, त्या रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या मनातून या अंतःकरणातून माझ्या राजाला साथ घालावी, म्हणावं, बोलावं, विचारावं की राजा, की राजा कशी पकडली तुम्ही एवढी धारदार तलवार? तुमचा आजचा मावळा किंवा चहाचा कप पकडताना याच्यात लटलट कापताय. बघा बघा राजे, महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे. महाराज तुम्ही राज्य वेळे स्वराज्य वेळे होते ना, तुमचा आजचा मावळा कशी पाण्याची ताण बिअर पिऊन भागवतोय. बघा बघा राजे, महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे. महाराज कशी सांभाळली तुम्ही एवढी मोठी प्रजा? जिजाऊ मा साहेबांच्या तुमचा आजचा मावळा म्हणतोय आम्ही दोन आणि आमचे दोन, असा चौकोन, चौकोनातील जातात दोन घुरलेल्यांना आधार कोण, अशी कठीण परिस्थिती या महाराष्ट्राची झाली आहे. महाराज, रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी, रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी, तुम्ही नसता तर चढली असती आमची मुडी, तुम्ही नसता तर नसती दिसत्या मंदिरावर कळस, तुम्ही नसता तर नसती दिसती अंगणात तुळस. शिवरायाचे संस्कार जिजाऊंनी केले, त्याचे संस्कार आमची माय आमच्यावर करत नाही. म्हणून तर कोणी बोललं की कर आत्महत्या, टेन्शन आलं की कर आत्महत्या, नवऱ्याने त्रास दिला की कर आत्महत्या. अहो नेमकं झालंय काय आत्महत्या करायला? अहो कित्येक मुलं मुली पुरुष महिला एका कारणावरून आत्महत्या करताय. काय आदर्श घेतला आपण महाराजांचा? महाराजांवर फार संकट आली, पण मनात कधी विचार नाही आला आत्महत्या करावी म्हणून. महाराजांनी प्रत्येक संकटातून वाटा शोधल्या. माझ्या मित्रांनो, अनेक राजदरबारात नाचगाण्याची शोभा असायची, पण माझ्या शिवबाच्या दरबारात कधीच नाचगाणी झाली नाही. माझ्या शिवबाच्या दरबारात प्रत्येक परिस्थितीला माता भविका दळविला गेला. म्हणून तर म्हणावेसे वाटते, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर आणि मातीच्या कणाकणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. म्हणून तर म्हणावेसे वाटते, आले किती गेले किती संपून गेला भरारा, आले किती गेले किती संपून गेला भरारा, कधी संपला नव्हता आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. धन्यवाद. शेवटी सगळ्यांनी उभं राहून जा शिवगर्जनासाठी. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टव्रतान जागृतम अष्टप्रधान वेष्टितम न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय गुलाब तंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की
जय. जय.
साहेबांचा
विजय असो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.